येस. हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज सुट्टी होती आधीला स्कूलमध्ये. आज सुट्टी होती तर त्यामुळे म्हणजे मीटिंग होती स्कूलमध्ये, पेपर्स वगैरे दाखवले. तर ते झाल्यानंतर आम्ही गेलो मूव्ही पाहायला, डंकी मूव्ही पाहायला गेलो. I hope की क्लिअर आवाज येत असेल. थोडंसं स्टँडवरती करावं लागेल. ओके. हां, तर आम्ही मूव्ही बघायला गेलो आणि खूप छान मूव्ही आहे आणि त्या मूव्हीबद्दलच मी आता थोडंसं बोलणार आहे. तुम्ही जर मूव्ही पाहून आला असाल तर कमेंट करून सांगू शकता तुम्हाला कसं वाटलं मूव्ही, आणि ज्यांनी बघितलं नाही त्यांनी जाऊन बघावा असं म्हणजे रिकमेंड करेन मी की चांगला मूव्ही आहे बघण्यासारखा. आणि काय होतं ना की आजकाल जे मूव्ही येतात ते बघायचं मला तरी इच्छा होत नाही. बॉलिवूडचे जे मूव्ही आहेत ते मला इतके फारसे आवडत नाही. पण मी थोडंसं या मूव्हीबद्दल थोडीशी स्टोरी ऐकली होती आणि मग म्हटलं की आपल्या मुलांसाठी तर हा स्पेशल मूव्ही दाखवायला हवा, म्हणजे जे यंग जनरेशन आहे आता त्यांच्यासाठी. तर मग म्हटलं चला आपण आधीला पण दाखवूया आणि आपण पण बघूया. त्यामुळे आम्ही गेलो होतो. तर बघा, मूव्हीचा विषयच असा आहे की आजकाल सगळ्यांनाच बाहेरगावी जायचं असतं, म्हणजे फॉरेनला जायचं असतं. आणि हे कुठेतरी आपण आपल्या आजूबाजूला पण बघतो. आमच्या इथे पण बरेच जण जे आहेत ते बाहेर गावी आहेत किंवा त्यांना काही जण आहेत ते प्रिपरेशन करतात ते बाहेरगावी जाण्यासाठी. तर याच्यात काहीच म्हणजे हे नाहीये की ठीक आहे तुम्ही जा, पण व्यवस्थित शिकून किंवा ती डिग्री घेऊन व्हिसा वगैरे घेऊन प्रॉपर वेने जर तुम्ही जात असेल तर काही हरकत नाही. पण डंकी मारणं म्हणजे काय? डंकीचा अर्थ असा आहे की इल्लीगल वेने तुम्ही जाताय. म्हणजे आता कुठे पण जायचं असेल आपल्याला बाहेरच्या देशात तर आपल्याला व्हिसा हवा असतो. पण तो जर नसेल तर डंकी मारून म्हणजे इल्लीगल रस्त्याने तुम्ही कसं जाऊ शकता हे या मूव्हीमध्ये दाखवलेलं आहे. आणि जेव्हा आपण इल्लीगल वेनी जातो तेव्हा आपली तिथे काय हालत होते किंवा काय परिस्थिती होते, किती म्हणजे ह्याच्यातून त्यांना जावं लागतं परिस्थितीतून सगळ्या. तर ते मूव्हीमध्ये खूप छान प्रकारे दाखवलं आहे. एक जो मेसेज दिला आहे तो मला सगळ्यात जास्त आवडला. बाकी ॲक्टिंग म्हणा हे ते सगळं ठीक आहे, पण जो मेसेज दिलाय ना मूव्हीमधून खूप चांगला आहे आणि सध्याच्या जनरेशनला, यंग जनरेशनला खूप गरजेचं आहे असं गाईड करणे किंवा ही बाजू पण दाखवणे असं आपण म्हणू शकतो. आणि जेव्हा मूव्ही संपतो शेवटी पण जो मेसेज दिलाय तो पण खूप चांगला आहे. तर बघा एकंदरीत काय होतं, की शाहरुख खान वगैरे जे आहे ते मेन जे कॅरेक्टर्स आहेत त्यांना बाहेरगावी जायचं असतं आणि त्यांच्याकडे व्हिसा नसतो, त्यामुळे ते जाऊ शकत नाही. तर ते डंकी मारून म्हणजे इल्लीगल रस्त्याने जातात. तर जात असताना समुद्रातून, जंगलातून म्हणजे खूप कंटेनर्समध्ये बसून वगैरे असं खूप प्रवास खडतर दाखवलाय. आणि इतकं करून जेव्हा ते त्या देशात पोहोचतात, तिथे गेल्यानंतर काय परिस्थिती होते, तिथे त्यांची काय हालत होते, हे पण सगळं दाखवलं आहे आणि खूप चांगलं दाखवलं आहे, जेणेकरून जर कोणाला जायचं असेल तर त्यांना ती परिस्थिती कळेल आणि त्यांचे डोळे उघडतील आणि मग ते डिसिजन घेतील की असा मार्ग अवलंबणे योग्य आहे की नाही, हे त्यांना आत्ताच कळेल. आपण जायच्या आधी आपल्याला असं वाटतं, हां चला बाहेर जायचंय, कसंही जायचंय, म्हणजे आता व्हिसा नसेल तरी मग ठीक आहे, या इल्लीगल रस्त्याने जाऊ शकतो तर जायचंय. पण तिथे गेल्यानंतर किंवा त्या मार्गाने जाण्यात किती <clears throat> संकट आहेत, सॉरी, संकट आहेत किंवा किती त्रास आहे, हे आपल्याला त्यांना माहिती नसतं. आणि असं होतं की एकदा तुम्ही त्या प्रवासाला सुरुवात केली की पुन्हा तुम्हाला मागे पण फिरता येत नाही, तुम्हाला पुढे कंटिन्यू करावं लागतं. बरं इतकं करून तिथे गेल्यानंतर जे काही होतं की पूर्ण दाखवलं की तिथे त्यांना अगदी साधे साधे कामं जे आपल्या इथे म्हणजे करायला आपल्याला लाज वाटते किंवा आपण ते करतच नाही, विचार पण करत नाही, तशी कामं फॉरेनला जाऊन करावी लागतात. असं नाही की फॉरेनला गेले सगळे म्हणजे खूप चांगला जॉब त्यांना मिळतो. हॉटेलमध्ये मॉपिंग करणं म्हणजे हाऊसकीपिंगची कामं किंवा टॉयलेट वगैरे अक्षरशः साफ करणे अशी कामं देखील आपल्या तिकडे म्हणजे जर तुम्ही शिकले नसाल तर तुम्हाला जाऊन करावी लागतात. आणि पैसा मिळतो ठीक आहे, पण जे सॅटिस्फॅक्शन असतं किंवा अगदी चीप लेवलची जी कामं असतात ती करून घेतली जातात. तर जाण्याआधी प्रत्येकाने हा विचार करा, असा हा त्या मूव्हीतून संदेश दिलेला आहे. आणि आपण म्हणतो की हा आपण कोण जातं वगैरे, असं नाहीये. शेवटी त्यांनी दाखवलं की एव्हरी इयर 10 लाख पीपल जे आहेत ना ते या डंकी मार्गाने म्हणजे डंकी मारून फॉरेनला जात असतात. तर त्यांचे लास्टला काही पिक्स पण दाखवले की कसे कंटेनरमध्ये बसून, एखाद्या गाडीच्या डिक्कीमध्ये बसून वगैरे असं ते जातात, हे सगळं त्याच्यात दाखवलेलं आहे. आणि आपल्याला असं वाटतं की आपण कुठल्या दुनियेत आपल्या आहोत, आपल्याला हे सगळं माहितीच नाहीये. आणि <clears throat> काही जण म्हणजे आता बघा, जरी तुम्ही तिथे डंकी मारून जात असाल तरी तुम्ही तिथे पोहोचाल की नाही याची पण गॅरंटी नाही. बरं पोहोचल्यानंतर पण तुमचं फ्युचर काय असणार आहे. काही लोकांचं व्यवस्थित होत असेल पण 90% जे लोक आहेत त्यांचा म्हणजे व्यवस्थित प्रवासही होत नाही, 50% तर पोहोचतच नाही. आणि त्यातले जे काही पोहोचले आहेत त्याच्यातले 90% लोक अगदी भिकारी म्हणा किंवा काय असं बूट पॉलिश वगैरे अशी साधी जी कामं असते एकदम चीप लेवलची, कुठलं काम छोटं नाही मोठं नाही मान्य आहे, पण तशी कामं तिथे करतात. मग त्यापेक्षा तुम्ही आपल्याच देशात काही छोटं मोठं केलं तर काय वाईट आहे असं वाटतं कुठेतरी.
खूप छान आहे मूव्ही. जर तुम्ही पाहिला असेल तर मला सांगा की तुम्हाला कसा वाटला आणि जर पाहिला नसेल तर एकदा नक्की जाऊन या. आता आपण बोलणार आहोत ना ते याच्याबद्दल की आजकाल सगळ्यांना बाहेरच का जायचं असतं. आज पाहतो की सगळं जो तो उठतो शिकण्यासाठीच, इव्हन एज्युकेशनसाठीच लोकं बाहेर जातात. रशिया, जर्मनी इकडे ते एज्युकेशनला जातात, तिकडे गेल्यानंतर मग तिकडे सेटल होतात. तर याच्यात गैर काही नाहीये, ठीक आहे तुम्ही जाता. पण मला जर विचाराल माझं काय मत आहे, तर मला दुसऱ्या देशात जाऊन सेटल व्हायला मला कधीच आवडत नाही. आता तुम्ही म्हणाल की लांबून म्हणजे नाही का द्राक्ष आंबट वगैरे असतं, तसं नाहीये. पण मला आता जरी कोणी म्हटलं ना की तू तिकडे जाऊन सेटल हो, तरी मला इच्छा होत नाही तशी. Because म्हणजे आपल्या देशातच जे आहे ना ते मला आवडतं. मला फिरायला जायला आवडेल, एक वेळेस मी जाऊन महिनाभर राहून येईल. पण कायमचं जर तुम्ही म्हणाल ना, तर माझी इच्छा तशी नाहीये. जाणार पण नाही आपण, ते माहिती की समजा तसा चॉईस पण नाही आपल्याकडे. पण जरी असताना तरी I don't think की मला तिकडे कायमचं राहायला आवडलं असतं. थोड्या दिवसांसाठी जर म्हणाला 1-2 वर्ष तर ठीक आहे, पण कायमचं सगळी आपली माणसं आपला देश सोडून जायचं म्हटलं तर मला ते नकोसं वाटतं. आता माहिती नाही किती लोकांना त्याच्याबद्दल आहे आणि काही आमच्या फॅमिलीमध्ये पण आम्ही असं कधी बोलतो ना की हा कोणाला काय वाटतं, तर त्याच्यातले बरेचसे लोक असे आहेत ना की नाही नाही आपला देश सोडून जायचं नाही. आता ज्यांचं वय झालं आहे त्यांचं ठीक आहे की त्यांना असं वाटतं की नाही नाही आपल्या देशातच हवंय. आणि आपल्या पण वयात जे आहेत ते पण म्हणतात नाही नाही इथेच ठीक आहे. पण जे यंग जनरेशन आहे त्यांचं असं नसतं, त्यांना जायचे जायचे फॉरेनला जायचे, तिकडे सेटल व्हायचे, मग परत इकडे कशाला यायचं असं वगैरे त्यांचं म्हणणं आहे. तर जेव्हा बघा हे गाणं आलं होतं, चिठ्ठी आई है वतन से चिठ्ठी आई है, तर ते गाणं पण इतकं हार्ट टचिंग आहे. आणि त्यावेळेस देखील बरेच जे फॉरेनर्स म्हणजे फॉरेनला गेलेले आपल्या देशातले लोक ते परत आले होते ते गाणं ऐकून. म्हणजे सुख आणि हे बघितलं तर आपल्या इथे पण आहे. मग एवढ्यासाठी तुम्ही सगळं म्हणजे फक्त पैसा मिळवण्यासाठी बाकी सगळं तुम्ही कॉम्प्रोमाइज करता. तुमच्या फॅमिलीसोबत तुम्हाला राहता येत नाही, तुमच्या नातेवाईकांना तुम्हाला भेटता येत नाही. जर कुठलं जवळचं फंक्शन असेल नातेवाईकांमध्ये, लग्न असेल कोणाचं हे, तर तुम्हाला तिकडे जाता येत नाही. <clears throat> फॅन बंद केलाय तर मच्छर फिरतायत. तर तुम्हाला तिकडेही जाता नाही, ते अटेंड करा. आता एकदम अगदी घरातलं मोठं कुठं लग्न असेल तर तुम्ही एवढ्या लांबून येता, पण छोटे छोटे कार्यक्रम असतात, बारसं असतं, बर्थडे असतो, एंगेजमेंट असते, जवळच्या नातेवाईकाचं कुठलं म्हणजे लग्न असतं, तर तुम्हाला ते अटेंड करता येत नाही. म्हणजे तुम्ही एका परक्या देशामध्ये राहता <clears throat> जिथे तुम्हाला भरपूर पैसा मिळतो, पण तुम्हाला फॅमिलीचं जे सुख आहे ते तुम्हाला मिळत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की जरी तुम्ही जात असाल ना तर एक 5-6 वर्ष तुम्ही राहा, थोडेफार पैसे कमवा आणि परत आपल्या माणसांजवळ आपल्या देशात या. तर मला तरी असं वाटतं. बरेच आमच्या ओळखीतली लोकं आहेत की जे एकदा फॉरेनला गेली ना परत त्यांनी यायचं नावच काढलं नाही, म्हणजे ते आलेच नाहीत पुन्हा रिटर्न. आणि कसं होतं, एकदा तुम्ही तिकडे राहिलात ना की मग तुम्हाला तिकडे जी स्वच्छता आहे वगैरे त्याची तुम्हाला सवय लागते. तर इथे आल्यानंतर तुम्हाला वाटतं की थोडंसं म्हणजे कचरा किंवा रस्त्यावर साफसफाई नाही असं वाटतं, ते ठीक आहे. पण तुम्ही ती एकच बाजू बघू नका. इथे आपले जे संस्कार आहेत, आपली संस्कृती आहे, आपली लोकं आहेत, आपल्या मातीशी आपण अटॅच्ड आहोत, तर ते पण तुम्ही बघा आणि मग त्याच्यानुसार डिसिजन घ्या. तर मी मध्ये ना म्हणजे आता हा पिक्चर पाहून आलेच, त्याच्यातून पण मला असं वाटलं आणि मध्ये एक मी मूव्ही शॉर्ट फिल्म जी असतात ना, ते पाहिलं होतं. तर मी तुम्हाला ते थोडक्यात सांगते, की <clears throat> एक आजी असतात, त्यांना एक मुलगा असतो. म्हणजे ते आजोबा एक्सपायर झालेले असतात आणि त्यांचा मुलगा जो आहे तो बाहेरगावी सेटल असतो. तर तो आईला म्हणतो, की "आई, आता तू इकडे राहून काय करते एकटीच? तर तू पण आमच्यासोबत चल." तर ती बोलते, "नाही, नाही, मला इथेच राहायचंय, मला माझ्या देशातच राहायचंय" वगैरे असं तसं. तर तो म्हणतो, की "आता माझं काम तर मी सोडून इकडे येऊ शकत नाही आणि तुला इथे एकटं ठेवलं तर ते पण मला पटत नाही. तुला इथे कोण बघेल? तुझा दवाखाना आहे, हे ते असं म्हणजे तुला काही लागलं, गरज पडली तर कोण बघेल? मी इतक्या लांबून येऊ शकत नाही. त्यामुळे तू माझ्यासोबत चल." तर तो जबरदस्तीने तिला तिच्यासोबत नेतो. आपल्या आईला सोबत घेऊन जातो फॉरेनला आणि तिथे गेल्यानंतर आहे ना, <clears throat> तिची आजी तिला असं सतत वाटत असतं, की मला इथं नाही राहायचंय, मला इच्छा नाहीये. पण तिच्याकडे चॉईस नसतो. पण ती दररोज आपल्या मुलाला म्हणत असते, की "मला तू माझ्या देशात नेऊन सोड. भले तू येऊ नको, काय करू नको, पण मला माझ्या देशातच जायचं आहे, तिकडेच राहायचं आहे." तर तो बोलतो, की "काय असं का का तुला असं वाटतं?" बोलते, "इथले लोकं बघ ना कसे आहेत. इथले लोकं जर म्हणजे कोणी मेलं तर ना फक्त असं शांतपणे जातात आणि मग त्या तिथे एक फुल ठेवतात आणि आपलं गपचूप यायचं. तर आपल्याकडे मरणाचा सोहळा असतो. म्हणजे सगळे नातेवाईक येतात वगैरे ते ते छान वाटतं. तर मला असं नाही मरायचंय. म्हणजे इथे जसं इथे तर माझं कोणी नाहीच आहे. म्हणजे ते एक फुल देणार आणि असं एवढंच, तर मला तसं नाही मरायचंय. मला माझ्या देशात, माझ्या लोकांच्या मध्ये आणि एकदम माझ्या मरणाचा पण सोहळा व्हावा असं मला वाटतंय." तर तो बोलतो, "आई, अशी काय बोलते तू? म्हणजे तुझं तर काहीही असतं." म्हणजे आपण एक करतो ना, की मोठी माणसं जर काय म्हणत असतील ना, आपण काय तुझं तर काहीच असतं, काहीतरीच असतं. मरणाचा सोहळा पाहिजे म्हणजे हे काय? पण आपल्याला आत्ता ते कळत नाही, पण जेव्हा आपण त्या वयात जाऊ कदाचित आपल्याला तेव्हा ते रिअलाईज होईल, की त्यांच्या काय फीलिंग्स असतात आणि ते त्याला असं वाटत असतं, की काय आहे तुझं? काय तू हे म्हणजे असं वेडं गाणं लावलंयस, की मला इंडियात जायचंय, इंडियात जायचंय. इथे तुला काय कमी आहे? आम्ही सगळे आहोत, तुझी माणसं म्हणजे आम्ही सगळे मुलगा, सून, नातवंड आहेत. तर एवढे सगळे असताना तुला इंडियातच जायचंय आणि काय तर तिकडे जाऊन मरायचंय. मग त्यांना ते ॲज अ जोक घेत होते, की काय तुला तर तिकडे जाऊन मरायचं, असं कोणाचं असतं का? तू इथेच राहा वगैरे असं. पण ती अगदी ते मनापासून बोलत होती. म्हणजे ती तिला तिचं जे फीलिंग आहे ते कोणी समजूनच घेत नाही. मग ती म्हणते, की "बापरे! मला इथे असं नाही मरायचंय, मला माझ्या देशात घेऊन चल." तर मग एकदा त्याला महिनाभराची सुट्टी असते मुलाला. तो बोलतो, "आई चल, मी तुला आता इंडियात फिरवून आणतो. म्हणजे काय आता तुला इच्छा आहे ना बरेच दिवस जायचं आहे, तर मी तुला इंडियामध्ये फिरवून आणतो." म्हणून तो आपल्या आईला आणि सगळ्यांना म्हणजे फॅमिलीला घेऊन इंडियामध्ये 1 महिन्यासाठी येतो.
तर त्याची आई खूप खुश होते, की फायनली मला इंडियाला जायला भेटते, माझ्या देशात जायला भेटते म्हणून ती खुश होते. आणि आल्यानंतर सगळे नातेवाईक वगैरे भेटायला येतात. म्हणजे बघा तुम्ही आता फॉरेनवरून आले तर मग सगळे लोकं भेटण्यासाठी येतात. आणि एक त्याची मावशी असते, म्हणजे त्या आजींची बहीण असते. ती तिच्याकडे भेटण्यासाठी हे लोकं सगळे जातात. सगळी फॅमिली मिळून तिच्याकडे जातात सेकंड डेलाच. आणि जाऊन चहा-पाणी वगैरे होतं, गप्पा-गोष्टी होतात. आता एवढ्या दुरून आले ते सगळ्यांच्या गप्पा-गोष्टी वगैरे चालू असतात. आणि ती आजी जी असते ती अशी सोफ्यावरती अशी हात ठेवून झोपलेली असते, म्हणजे अशी पडलेली असते. तर सगळ्यांना काय वाटतं की कालच प्रवास करून आले तर थकली असेल, त्यामुळे मग ती झोपली असेल वगैरे असं त्यांना वाटतं. पण नंतर लक्षात येतं की ती आजी आता नाहीये, म्हणजे ती वारलेली आहे, गेलेली आहे, हे सगळ्यांच्या लक्षात येतं. आणि कुठेतरी त्यांना असं वाटतं की ही काही दिवसांपूर्वीच म्हणजे तिचं जो वेळ आहे ती आली होती, पण तिला फक्त आपल्या देशात येऊन मरायचं होतं. त्यामुळे कुठेतरी तिने तिचं मरण थांबवून ठेवलं होतं. आणि जेव्हा ती आपल्या देशात आली तर आपल्या देशात ती आपल्या लोकांच्या मध्ये ती तिने हे जग सोडलं असं त्यांना कुठेतरी वाटतं. म्हणजे तिचा जीव आपण म्हणतो ना कशात तरी अडकलेला असतो. एखाद्या व्यक्तीचा बघा कोणी येणार असेल भेटायला तर ती व्यक्ती येईपर्यंत एखाद्याचा प्राण जात नाही. तो वाट बघतो की त्या त्या व्यक्तीमध्ये त्याचा जीव अडकलेला असतो. तसं त्या आजीचं झालेलं असतं की तिला इंडियामध्ये येऊनच तिला इंडियातलंच म्हणजे इथे येऊन मरण हवं असतं. त्यामुळे तिने तिचा जीव जो आहे तो असा हे धरलेला असतो आणि इथे आल्यानंतर ती आपले प्राण सोडते. तर इतकं हार्ट टचिंग ती शॉर्ट फिल्म होती. आणि आजकाल मला असं वाटतं की खूप छान-छान शॉर्ट फिल्म येतात. अगदी छोटासाच असतो, वेळ पण कमी असतो, पण त्याच्यातून जो मेसेज आपल्याला मिळतो ना तो खूप छान असतो. आणि ती आता मला त्याचं नाव मी इथे सांगत नाही, पण तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला तो शॉर्ट फिल्म मिळून जाईल. पण इतका सुंदर मेसेज त्यांनी दिला. आणि कुठेतरी मला असं वाटतं की बऱ्याचदा आपल्या सोसायटीमध्ये पण आपण बघतो की काही जण मुलं जे आहेत ते फॉरेनला आहेत, मुलगी आहे ती फॉरेनला आहे, तर मग आई-वडील इथे एकटे राहतात. तेव्हा त्यांना कुठेतरी वाटतं की आपण आई-वडिलांना पण घेऊन जाऊ, पण त्यांच्या ज्या फीलिंग्स आहेत की आम्हाला इथेच राहायचंय, तर आपल्याला वाटतं ना ह्यांना काय, ह्यांना तर कुठे जायचं नाही तरी पण म्हणजे हे काय नोकरी करत नाही किंवा ह्यांना काय हे नाही, तर इथे तरी बसून खायचंय, तर ते तिकडे बसून खाल्लं तर आम्हाला पण तेवढं टेन्शन राहणार नाही. आणि बरेच जण असे पण आहेत की त्यांची मुलं-मुली सगळे फॉरेनला आहेत, पण ते फक्त आजी-आजोबा इंडियामध्ये राहत आहेत, आमच्या ओळखीमध्ये आहेत. पण त्यांचं असं आहे की भले तुम्ही आम्हाला पैसे पण पाठवू नका, काही नको, पण आम्हाला आमचं इंडियामध्ये जगायचं आहे, आमच्या भारतामध्ये आम्हाला म्हणजे इथेच राहायचं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मला तर आता आजकाल असं वाटायला लागलं की पहिलं असं होतं की फॉरेनला जाऊन खूप वेगळं काहीतरी हे, पण आता असं वाटतं की इंडियामध्ये पण खूप चांगलं आपली कंट्री डेव्हलप होते, तर इथे पण तुम्ही चांगलं एज्युकेशन वगैरे घेतलं तरी ठीक आहे. म्हणजे बाहेरच जायला पाहिजे असं काही जरूर नाही. कारण मी जसं सांगितलं की त्याच्यासाठी तुम्ही खूप साऱ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करता, तरी त्या पैशाचा काय फायदा, काय अर्थ त्या पैशाला जर तुम्ही इतकं सारखं सारं तुम्हाला कॉम्प्रोमाईज करावं लागत असेल. बऱ्याच जणांचं असं आहे की हसबंड तिकडे आहेत आणि बाकी वाईफ आणि मुलं वगैरे सगळे इंडियामध्ये आहेत. तर तुम्ही म्हातारपणी मुलांजवळ येऊन म्हणजे असं होतं ना, की तुमची जर लाईफ पूर्ण तुम्ही तिकडे स्पेंड करताय, मुलांशी तुमची अटॅचमेंट होत नाही. मग म्हातारपणी तुम्ही इकडे येणार आणि मग तेव्हा काय अटॅचमेंट राहणार आहे? म्हणजे पैशासाठी तुम्ही पूर्ण आयुष्य वेचलं असंच झालं ना. पैशासाठी तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा आनंद, फॅमिलीसोबत राहता आलं नाही. तर असं वाटतं की म्हणजे आधी मला असं वाटायचं की चला सगळेच जाऊ तिकडे फॅमिलीला, पण आपल्या आई-वडिलांना जर आपण जबरदस्तीने नेत असू ना, तर कुठेतरी विचार करा की त्यांची काय फिलिंग आहे, त्यांना यायचंय की नाही, त्यांना कुठे राहायचंय, हा विचार आपण नक्की घेतला पाहिजे डोक्यात. नाहीतर आपलं असं असतं की नाही, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही आम्ही सांगतोय ना तर चला तिकडे तुम्हाला, म्हणजे त्यांचं मत आपण इतकं गृहीत धरत नाही. कदाचित आपण त्या एजमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळेल की त्यांना कसं फील होतं. तर तुमचं या सगळ्याबद्दल काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर डंकी मूवी पाहिला नसेल तर नक्की पाहून या. याच्यासाठी नाही की म्हणजे आपल्याला ॲज अ एंटरटेनमेंट आहे किंवा काय आहे, तर एक छान मेसेज जो त्यांनी दिला आहे तो आपल्याला, आपल्या मुलांना, ज्यांना असं खूप वाटतं की काही आपला देश काही नाही, बाहेरच जायला पाहिजे, इथे काहीच नाही, ग्रोथ नाही आहे, असं ज्यांना वाटतं ना त्यांनी नक्की एकदा हा मूवी बघून या आणि कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा and always stay positive. Bye bye.